नमस्कार मॅडम, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. उषा दबडे, शाहूनगर, गोडोली, सातारा.
अ, राहणार? अ, स- अ, विकास सरांनी तुम्हाला आज आपला रियांश कंपनीचा अमृत ज्यूस दिलेला आहे.
हो,
तर अ, किती दिवसांपासून तुम्ही घेताय?
एक महिना झाला की.
अ, अमृत ज्यूसमुळे तुम्हाला अ, तुमच्या व्याधींमध्ये काय फरक जाणवला ते आम्हाला थोडक्यात सांगाल?
खूप फरक जाणवला. पाय माझा उजवा खूप दुखत होता, तोही दुखायचा कमी झालाय.
बर. बर.
मधून अधून थोडंसं होतं, मला वाटतं असं चालताना वेडेवाकडे पाय वगैरे पडला की थोडं होत असेल, पण औषध मला खूपच म्हणजे औषधाचा खूप इफेक्ट झालाय.
अन वजन कमी झालं आहे.
वजन पण कमी झालंय माझं.
किती दिवस झालं तुम्ही घेताय?
झालं, एक महिना झाला घेते.
एका महिन्यामध्ये तुम्हाला एवढा फरक झाला.
हम्म.
अजून?
रिझल्ट किती दिवसात आला?
मला दोन तीन दिवसातच फरक वाटला.
बरं.
मग मी डॉक्टरांची ऑर्थोपेडिकची औषधं पूर्ण बंद केल्यात.
अरे वा.
काही खात नाही मी औषध डॉक्टरांची, एवढं ज्यूसच घेते.
ज्यूस घेण्यापूर्वी तुमच्याकडे ज- किती प्रकारचे औषध होते?
बर.
सहा प्रकारच्या गोळ्या होत्या की, मलम होता पायाला, बेल्ट दिला होता तोही नाही वापरते मी.
बर. बर.
आणि अं, आम्हाला ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस यांनी आम्हाला एक अं, आपले किचन कट्ट्याची ट्रॉली आहे ना,
हम्म.
हं.
हम्म.
ट्रॉली दाखवली होती.
दाखवले होते.
ट्रॉलीमध्ये सगळे औषधच होते भरले.
होते होते होते.
आता जवळ आता आता केमिकलमध्ये तुम्ही कुठलं घेता, म्हणजे ॲलोपॅथिकमध्ये?
आत काहीच नाही, काहीच घेत नाही,
हां, आता पूर्ण त्यांनी बंद केलेलं आहे.
हो, बंद केलेला आहे.
बंद केले आहे औषध शिल्लक माझं, पण मी पूर्णतः बंद केले ते.
हां,
आणि
डॉक्टरांच्या सल्ल्याने यांनी बंद केलेत. आणि
अ, तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही आजार आहेत का? नाहीच आहे.
काही नाही, काही नाही.
ओके, म्हणजे फक्त पायदुखीवरती तुम्ही आपला अमृत ज्यूस वापरताय.
आता आ-
हो,
हं.
याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अं, म्हणजे पायाच्या व्यतिरिक्त असं काय जाणवलं अमृत ज्यूस?
अमृत ज्यूस
फ्रेश वाटलं मला ह्यानी.
हां, झोप वगैरे? झोप?
झोप लागते, पडली की लागते झोप. मी दुपारी अजिबात झोपत नाही.
नाही.
हां
हां, आणि खाणं लिमिटेड आलंय, म्हणजे असं फारसं खावं वाटत नाही.
बरं. बरं.
हां, म्हणजे अं, आम्ही ज्यावेळेस आलो त्यावेळेस अं, चे फोटो जर तुम्ही बघितले आणि आत्ताचा यांचा ग्लिजिंग चेहरा असेल किंवा हा शायनिंग किंवा अं, अक्षरशः हा म्हणजे जो माणूस आजारी असतो ना त्यावेळेस दिसत होत्या तसं त्या दिसत होत्या, आणि आता त्यांच्याकडे बघितलं तर जमीन आसमानाचा फरक झाला.
आणि आत्ताच हां, चेहऱ्यावर आलेलं शायनिंग, बरोबर. स्किन टोन एकदम सुधारलेला आहे, जाणवते ते आम्हाला. हं. फरक आहे.
म्हणजे हे आम्ही स्वतः सांगू शकतो.
बरोबर.
आणि अं, त्यांचे फोटो त्यावेळेचे बी आपण ग्रुपवर शेअर केलेले आहेत.
आहेत घेतलेले.
शेअर केलेले आहेत. अगदी बरोबर. धन्यवाद मॅडम. तुम्ही लोकांना काय सांगाल?
मी मला ज्या ज्यांनी ज्यांनी विचारलं काय घेता कसं, तर मी हेच सांगते, अमृत ज्यूस आहे.
हं. अमृत ज्यूस आहे का?
मग काहींना मी फोटोही पाठवल्यात, मग त्यांना.
बरं.